आपण पाहत आहात karadtodaynews.
पस्तीसाव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिन्याची सांगता आज डी पी जैन कंपनीकडून रॅलीकडून करण्यात आली. कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट प्रदीप कुमार जैन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्रकुमार वर्मा यांच्या उपस्थितीत कंपनीचे इंजिनियर, तज्ज्ञ, कर्मचारी, सुरक्षा रक्षक यांनी कोयना वसाहत ते ढेबेवाडी फाटा दरम्यान जनजागृती रॅली काढली. रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याबाबत घोषणा देत व वाहनचालकांना पॉम्पलेट यावेळी वाटण्यात आली. कंपनीच्या वतीनं गेली महिनाभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज या रॅलीत डी पी जैन कंपनीचे इंजिनियर, तज्ज्ञ व सध्या सुरू असलेल्या कामावरचे सर्व कर्मचारी सहभागी झाले होते.